Bharti Airtel कंपनीचा निव्वळ नफा तिमाही दर तिमाही सेहेचाळीस टक्क्यांनी घसरला आहे, मात्र महसुलात तीन टक्क्यांची वाढ झाली आहे. A R P U म्हणजेच प्रति ग्राहक सरासरी महसूल गेल्या वर्षाच्या तुलनेत दोनशे अकरा रुपयांवरून दोनशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचला आहे. नफा अपेक्षेपेक्षा कमी राहिला असला तरी महसूल थोडा अपेक्षेपेक्षा चांगला होता. Britannia Britannia कंपनीचा नफा मागील वर्षाच्या तुलनेत तीन टक्क्यांनी वाढला आहे, तर महसुलात नऊ टक्क्यांची वाढ झाली आहे. EBITDA अर्धा टक्क्यांनी वाढला आहे, मात्र मार्जिन घटले आहे. नफा अपेक्षेपेक्षा कमी राहिला आहे, तर महसुलात वाढ झाली आहे. Raymond Realty कंपनीने आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये सोळा पॉईंट पाच कोटींचा नफा नोंदवला आहे, जो मागील वर्षी याच तिमाहीत सात पॉईंट चार कोटी इतका होता. कंपनीचा एकूण महसूल तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट चार कोटींवर पोहोचला आहे, जो मागील वर्षी एकशे एकोणतीस पॉईंट सहा कोटी इतका होता. एबिटामध्ये चाळीस टक्क्यांची वाढ झाली असून EBITDA चोवीस कोटींवर गेला आहे, जो मागील वर्षी सतरा पॉईंट एक कोटी इतका होता. Gland Pharma कंपनीचा नफा मागील वर्षाच्या तुलनेत एकोणपन्नास पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून दोनशे पंधरा पॉईंट चार कोटींवर पोहोचला आहे. कंपनीच्या एकूण महसुलात सात पॉईंट चार टक्क्यांची वाढ झाली आहे. एबिटामध्ये एकोणचाळीस टक्क्यांची वाढ झाली आहे, तर मार्जिन मागील वर्षीच्या एकोणीस टक्क्यांवरून वाढून चोवीस पॉईंट चार टक्के झाले आहे.